अशा प्रकारे मला वाटतंय की गणेश उत्सव जवळ आलेला आहे आणि वर्गणी मागायचं चालू केलेलं दिसतंय. बघूया, येतील आपल्या पण शॉपवरती.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या या. बऱ्याच दिवसात आलाय, काय काय विशेष?
काय, आपल्या गावाचा सण आहे, गणपती बाप्पा येणार आहे ते गोळा करायला चालली.
अच्छा. अच्छा अच्छा.
मन मोठं करून काहीतरी वर्गणी पावती चांगली फाडा.
चालतंय, देऊ की. बोला, किती देऊ वर्गणी?
द्या की मन मोठं करून काय द्यायचं हो.
नाही, मन मोठं आहेच की, पण अं, माझे एक दोन तीन प्रश्न आहेत, ते तुला प्रश्न विचारतो, ते जरा उत्तर द्या मला.
चालतंय की, विचारा की हो.
अरे वा, ब्लूटूथ दिसतोय गळ्यात, बघू.
जरा की.
कुठून घेतलाय?
ते ऑनलाईन घेतला की हो.
अरे, मोबाईल पण नवीन दिसतोय.
हो, नवीनच घेतला की हो.
शो कधी घेतलाय?
आता आलं महिना झालं.
कुठून घेतलाय?
ते ऑनलाईनच घेतलं की हो.
अच्छा अच्छा. मग आता तू मोबाईल ऑनलाईन घेतलायस, ब्लूटूथ ऑनलाईन घेतलायस, तर मला काय म्हणायचं आहे, वर्षभर जे लागणार तुला अं, कपडे म्हणा, किराणा म्हणा, अजून काय ज्या वस्तू लागतील या वर्षभरातल्या, ते तू कुठून घेतोस?
हो, ऑनलाईनच घेतो. कसं आहे माहिती आहे का, चार पाचशे रुपये मोबाईलमध्ये कमी भेटते ती, परत कपड्याचं पण रेट कमी असतो, त्यामुळे आपलं कसं ऑनलाईन घेतलं म्हणजे घरी येतं आपलं मस्त पैकी, टेन्शन फ्री.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तू ऑनलाईन वगैरे घेतोय, काय अडचण नाही. वर्गणी किती द्यायची ते मी सरळ हाताने देणार, काय अडचण नाही. पण माझं एवढंच म्हणणं आहे की तू जे आता एवढं सगळं ऑनलाईन खरेदी करतोयस, त्या ऑनलाईन वाल्यांच्याकडनं जास्त नाही, एक पन्नास रुपयाची वर्गणी त्यांच्याकडनं आणून दाखव. एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सर्व लोक गावात राहता, प्रत्येक वस्तू आपल्याकडे गावात सगळीकडे कुठली पाहिजे ती वस्तू मिळू शकते, तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन खरेदी करता. माझं एवढंच म्हणणं आहे की कुठलेही सण उत्सव आल्यानंतर आहे की नाही की तुम्ही जसं आमच्याकडे वर्गणीला येता, आम्ही सरळ हाताने मदत करतो, त्यात काय अडचण नाही. पण तसंच तुम्ही आहे की नाही, जे ऑनलाईन वाल्याकडनं तुम्ही खरेदी करता, त्या ऑनलाईन वाल्याकडनं पण देणगी स्वरूपात तुम्ही घेऊन दाखवा.
सॉरी बरं का, ह्या गोष्टी काही कधी आम्ही विचार केलाच नाही, पण ह्यानंतर नक्की कोशिश करीन की जमल तेवढं आपल्या गावात बाजारपेठेतच हिंडून फिरून काय भेटते ती घ्यायची. ऑनलाईनची शक्यतो टाळीनच गोष्ट घ्यायची आणि माझ्या मित्रपरिवारालाही सांगेन. ओके, चालतंय, सॉरी, येतो आम्ही.
थांब थांब थांब, कुठे चाललाय?
हां, बोला की.
हे वर्गणी कर.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता सण उत्सव जो आहे, गणपती जो आपलाच आहे, तर हे वर्गणी दिलेली आहे.
हां. होय.
पण माझं एवढंच म्हणणं आहे की ऑनलाईन खरेदी टाळा, बाकी काही नाही.
बर. होय.
आणि एक वेळा अवश्य भेट द्या साहिल मोबाईल शॉप आणि आभार इलेक्ट्रॉनिक्स.
या गोष्टी एकदा विचार करा सर्वांनी.